युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Kunal Raut यांना काल जे आहे ते अटक झालेली होती. त्यांच्या अटकेचं प्रमुख कारण होतं ते म्हणजे मोदी सरकार की गॅरंटी अशा आशयाच्या पोस्टरवर जे आहे त्यांनी मोदी शब्द खोडून त्या ठिकाणी भारत हा शब्द लावला होता. त्याचप्रमाणे जो शब्दाला तो शब्द खोडताना त्यांनी काळं फासलं होतं. अशा प्रकारचं जे आहे ते केल्यामुळे त्यांच्यावरती पोलिसांनी जी आहे ती कारवाई केली होती आणि त्यानंतर काल त्यांना अटक झाली. आज त्यांच्या जामिनासंदर्भात सुनावणी होणार होती, परंतु पोलिसांनी जे आहे ते Kunal Raut यांना 2 दिवसाची कोठडी जी आहे ती दिलेली आहे. पंतप्रधान मोदींच्या पोस्टरला काळं फासल्या प्रकरणी जी आहे ती भाजपकडनं Kunal Raut यांच्या विरुद्ध जी आहे ती तक्रार करण्यात आली होती आणि या संदर्भात नागपूर जिल्हा परिषदेत जे आहे ही अटक त्यांना करण्यात आली. त्यांच्या मोदींच्या पोस्टीचा विद्रुपीकरण केल्याप्रकरणी जे आहे ते नागपूर जिल्हा परिषद मध्ये त्यांना पोलिसांनी अटक केलेली होती आणि त्यानंतर त्यांना आज सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. दरम्यान त्यामुळे कुठलाही जो दिलासा आहे तो सत्र न्यायालयाने Kunal Raut यांना दिलेला आपल्याला पाहायला मिळतंय की त्यांना दिलासा जो आहे तो दिलेला नाहीये आणि 2 दिवसाची जी आहे ती पोलीस कोठडी त्यांना ठोठावण्यात आलेली आहे. त्यामुळे युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या संदर्भात आंदोलन केलं. रस्त्यावरती ठिय्या जो आहे ते त्यांनी मांडलेला आपल्याला पाहायला मिळालं. आपण जर बघितलं तर Kunal Raut यांच्या संदर्भात जाणून घेतलं तर माजी ऊर्जा मंत्री जे Nitin Raut आहेत त्यांचे Kunal Raut हे पुत्र आहेत. विद्यार्थी दशेतच खरं तर त्यांनी राजकारणात सुरुवात केलेली आहे. NSUI असेल, त्यानंतर युवक काँग्रेसमध्ये ची विविध पदं असतील आणि आता ते जे आहेत ते युवक काँग्रेसचे युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांनी जो आहे ते अशा प्रकारचं कृत्य केल्यामुळे कुठेतरी भाजपकडनं जे आहे त्यांच्यावर विरोधात जे आहे ती तक्रार दाखल करण्यात आलेली होती आणि त्यामुळे त्यांना अटक केलेली आहे पोलिसांनी. आता 2 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. त्यामुळे आता 2 दिवसांनी Kunal Raut यांना जामीन मिळतो का आणि की पुन्हा त्यांची पोलीस कोठडी वाढवण्यात येते किंवा त्यांना न्यायालयीन कोठडी दिली जाते हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. दरम्यान 2 दिवसाची मात्र त्यांना पोलीस कोठडी ठोठावण्यात आज आलेली आहे. न्यायालयाने त्यांना जामीन देण्यास जो आहे सत्र न्यायालयाने नकार दिलेला आहे. त्यामुळे ही सुद्धा आजच्या दिवसभरातील महत्त्वाची बातमी होती. दरम्यान अशाच महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे राज्यभरातील महत्त्वाचे अपडेट्स किंवा राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या mahatalks लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.